नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आजच्या एका नवीन उपयोगी व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण नारळापासून नारळाची शेंडी किंवा साल कशी काढायची त्याची एक नवीन ट्रिक किंवा एक नवीन पद्धत आपण बघणार आहोत. त्यासाठी सर्वात आधी नारळ आणल्यानंतर पाण्यामध्ये ठेवायचे आहेत. म्हणजे बाजारातून जेव्हा कधी तुम्ही नारळ आणताना तेव्हा नारळ आणल्यानंतर पाण्यामध्ये ठेवायचे आहेत एक पाच ते दहा मिनटं. म्हणजे ही नारळाची जी साल आहे ना बाहेरची, ती ओली होते. ओली झाली ना की साल निघण्यामध्ये खूप मदत होते. तर अशी ही पद्धत तुम्ही नक्की वापरा. पाच ते दहा मिनटं झालेली आहेत, बघू शकता. आता आपण ह्या नारळांची साल इथे काढून घेणार आहोत. तर अगदी कोणतीही वस्तूचा वापर न करता खूप सहज सोप्या पद्धतीने ह्या नारळाची शेंडी किंवा हे जे साल आहे ना अगदी व्यवस्थित निघले जाते. या पद्धतीने मी दोन्ही नारळांची साल इथे काढून घेतलेली आहेत. पण ह्या नारळामधील खोबरा किंवा खोबरा गोटा असंही म्हटलं जातं, समजून घ्या. तर ह्या नारळामध्ये जे आतील खोबरं आहे आणि ह्या नारळामध्ये पाणीसुद्धा आहे, तर हे कसं काढायचं? सर्वात आधी नारळाची संपूर्ण साल काढून घेतलेली आहे. दोन्ही नारळांना तुम्ही पाहू शकता अगदी तीन डोळे आहेत इथं. त्यानंतर काय करूया की आता ह्या नारळामधील आपण पाणी काढून घेणार आहोत. जे तुम्हाला नारळाला तीन डोळे इथं दिसत आहेत, अगदी त्या डोळ्यावरतीच एक सुरी किंवा चाकू आपण इथं घ्यायचा आहे आणि त्याला होल पाडून घेऊया, अगदी त्याच ठिकाणी जिथे नारळाला डोळे दिसत आहेत तुम्हाला. आणि हा भाग म्हणाल ना तर हा टणक नसतो, तर इथे अगदी सहज होल पडले जाते. या होलमधून आपण नारळामध्ये जे काही पाणी आहे ते इथं काढून घेणार आहोत. एका भांड्यामध्ये हे नारळाचं पाणी आपण संपूर्ण दोन्हीही नारळामधलं पाणी इथे काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपण इथे घेणार आहोत ते म्हणजे कुकर. कुकरमध्ये हे दोन्हीही नारळ पाणी काढून घेतल्यानंतर कुकरमध्ये आपण टाकून घेऊया. त्यानंतर या कुकरमध्ये आपण टाकणार आहोत पाणी. आता जर तुमच्याकडे कुकरमध्ये बसण्याजोगे जर स्टँड असेल ना स्टीलचे, तर तुम्ही वापरू शकता, खाली पाणी ठेवू शकता, त्या स्टँडवरती सुद्धा हे नारळ ठेवू शकता. तर अशा पद्धतीने कुकरचं झाकण लावून घेऊया आणि मध्यम आचेवरती एक तीन ते चार शिट्ट्या आपण इथं काढून घेणार आहोत. म्हणजे नारळापासून खोबरं अगदी वेगळं होतं, सुटसुटीत होतं. तीन ते चार शिट्ट्या इथं झालेल्या आहेत. त्यानंतर कुकरचं झाकण काढून पाहूया. नारळ देखील थोडेसे थंड होण्याची वाट पाहूया. एक पंधरा ते वीस मिनिटांनंतर नारळ बाहेर काढल्यानंतर यावरती एखादी जड वस्तू आपण घ्यायची आहे. नारळाच्या चहूबाजूने म्हणजे नारळाच्या सर्व बाजूने आपण ह्यावरती एखादी जड वस्तू अशी याच्यावरती मारायची आहे, जेणेकरून हा खोबरा गोटा अगदी सर्व बाजूने मोकळा होईल, निघण्यास मदत होईल. तर अशा पद्धतीने बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ह्यावरती जर तुम्ही एखादी वर जड वस्तू जर यावरती मारली तर अगदी सहज याचा खोबरा गोटा व्यवस्थित निघतो. दुसरी पद्धत नारळापासून खोबरा गोटा काढण्याची मी तुम्हाला दाखवत आहे.
गॅसवरती एखादी जाळी ठेवायची आहे. या जाळीवरती नारळाची संपूर्ण साल काढून घ्यायची आहे. नारळ यावरती एक पाच ते दहा मिनटं अलटून पलटून चहू बाजूंनी सर्व बाजूंनी असा एकदम थोडासा गरम करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर यावरती सुद्धा एखादी जड वस्तू आपण इथं म्हणजे नारळावरती मारायची, चहू बाजूंनी सर्व बाजूंनी यावरती मारायचे आहे, जेणेकरून यामधील खोबरा किंवा जो काही खोबरा गोटा आहे याच्यामधील अगदी व्यवस्थित सुटसुटीत निघतो. तर इथं पाहू शकता अगदी व्यवस्थित ह्या नारळाची इथं पाहू शकता जे बाहेर बाहेरचा जो टणक भाग आहे बघू शकता किंवा टरकलं ती अगदी सहज इथं निघलेली आहे. आणि यानंतर बघू शकता ज्याची साल जी आहे ना काळी साल ती सुद्धा या खोबऱ्या गोट्याची व्यवस्थित अशी निघलेली आहे, बरीच निघलेली आहे. आता तुम्हाला जर खोबऱ्याचा किस बनवून ठेवायचा असेल किंवा ह्या खोबऱ्या गोट्याची काळी साल जी आहे बघू शकता ती जर तुम्हाला काढायची असेल तर तुम्ही ती काढू शकता. तर साल काढण्याचा जी वस्तू आहे बघू शकता तर त्याने आपण ही खोबऱ्याची संपूर्ण काळी बाजू काढून घेऊया. तर मंडळी लवकरच गौरी गणपती असे उत्सव देखील सुरू होत आहेत आणि बऱ्याच घरामध्ये म्हणाल तर गौराई बसवल्या जातात. तर अशा सणांसाठी खोबऱ्याचा किस किंवा ओल्या नारळाचा किस वापरला जातो स्वयंपाकामध्ये. तर अशा पदार्थांसाठी किंवा ओल्या नारळाच्या करंजा किंवा तुम्ही ओल्या नारळापासून मिठाई बर्फी बनवू शकता. तर अशा वेळी तुम्ही ही ट्रिक नक्की वापरू शकता. संपूर्ण खोबऱ्याची इथं मी काळी साल अशी पूर्ण साळून काढलेली आहे. आता त्यानंतर या खोबऱ्याचा आपण किस करून घेऊया. तर मी इथे किसणी घेतलेली आहे. मध्यम आकाराचे होलच्या किसणीने आपण सर्व या खोबऱ्याचा किस इथे पाडून घेऊया. आणि हा किस करून घेतल्यानंतर तुम्ही फ्रीजमध्ये किंवा फ्रीजरमध्ये ठेवू शकता. अगदी आराम आरामशीर आठ ते दहा दिवस हा खोबऱ्याचा किस खराब होत नाही. आणि मगाशी मी सांगितलं तसं तुम्हाला जर सण समारंभासाठी किंवा बऱ्याच घरामध्ये गौराई बसवल्या जातात तर अशा ह्या सण उत्सवासाठी तुम्ही असे खोबरे आधीच आणून नक्कीच तयार करून ठेवू शकता. ऐनवेळी सणाच्या वेळेस नारळ खूप महाग होते तर तुम्ही आधीच असा उपयोग नक्कीच करून ठेवा. नारळ बाजारातून आणून अशा पद्धतीने फोडून त्याचा खोबऱ्याचा किस नक्कीच बनवून फ्रीजमध्ये ठेवा. नक्कीच तुमच्या हा व्हिडिओ उपयोगी येईल. तर मंडळी तुम्हाला आजचा माझा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी या चॅनलवरती आपण पुन्हा परत भेटूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका.